Good morning guys. सकाळचं वातावरण एकदम मस्त आणि बघू शकता इकडच्या डोंगर रांगा किती भारी मस्त दिसतंय गाईज. आणि एकदम हा सातपुडा पर्वत आहे आणि इकडे बघू शकता नर्मदा नदी आणि नर्मदा नदीच्या पलीकडे एकदम गुजरात लागून जातं गाईज. आणि पूर्ण झाडं इथे वगैरे आहे, त्याच्यामुळे पूर्ण वेळ काही बरोबर दिसत नाही अलीकडचा. आणि आम्ही चार जण चाललो गाईज, बघू शकता पूर्ण Hiraja Babaवरती. आणि पूर्ण व्हिडिओ दाखवतो गाईज. वरती गेल्यावरती एवढं लांब आहे, इथे चालून जातोय सध्या आता आम्ही. आणि पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा.
बोलो Hiraja Baba के Hiraja Baba के
जय जय. बोल Hiraja Baba सुन रहा है. गाईज Hiraja Baba जवळ आलेलो आहे गाईज, बघू शकता. आणि पूर्ण सपाट एरिया आणि इकडच्या एरिया बघू शकता गाईज. इथे फक्त रेंज आलेली आहे गाईज, त्याच्यामुळे फोनवरती बोलताना. आणि इकडच्या सकाळचं वातावरण असल्यामुळे पूर्ण पांढरं पांढरं दिसतंय गाईज. आणि पूर्ण गाव कसं दिसतंय गाईज बघू शकता. गाव एकदम मस्त दिसतंय. आणि इकडच्या साईडला एकदम एम पी लागते आणि ही नर्मदा नदी गाईज बघू शकता. आणि याच्या साईडला गुजरात लागून जातं आणि जवळजवळ जे डोंगर दिसतंय त्याच्या पलीकडे पूर्ण गुजरात लागून जातं. आणि इथून स्टॅच्यू ऑफ युनिटी युनिटी दिसते गाईज. पण सकाळ सकाळी पांढरं पांढरं धुके असल्यामुळे काही सध्या मोबाईलमध्ये काही दिसत नाही. कधी कधी पूर्ण दिसून जातो गाईज, बघू शकता. आणि ते आपण Hiraja Babaच्या बाबाच्या जवळच थांबलेलो आता.
वरती शिक्के एक रुपया दोन रुपयाचे कॉईन आम्ही चिपकवते बघा, या ठिकाणी चिपकून दिलेले आहे. काय अस्तंभा ऋषी आपला Hiraja Babaंनी आशीर्वाद दिलेला आहे.
हो चिपकला
जे आपलं अपेक्षा असते ते पूर्ण केले जाते असं म्हणणं म्हटलं जातं.
या ठिकाणी
ते या ठिकाणी पैसे चिकवत आहे.
बस नाही का गाईज. कोइन वगैरे चिटवून घेतले आणि वरती चढाल्यानंतर गाईज इकडच्या वात नाही इकडच्या एरिया गाईज बघू शकता. इकडचा एरिया थोडा वेगळा आहे आणि इकडचा वेगळा आहे, त्याच्यामुळे इथे व्हिडिओ वगैरे काढून घेतला गाईज, बघू शकता. किती मस्त गाव दिसतंय गाईज वरून, जसं काही ड्रोनमधून शूटिंग केल्यासारखं दिसतंय गाईज. किती उंच आहे गाईज बघा, बघू शकता. आणि एवढं राहिलेलं अजून एवढं लांब जायचं बाकी, थोडंसंच बाकी गाईज बघू शकता, थोडं राहिलेलं आहे. आणि पूर्ण सुकून गेलेलं आहे गाईज उन्हाळा, उन्हाळ्यामुळे हे फुलं किती गाईज मस्त आहे, पूर्ण गवत सुकलेलं आणि हे फुलं किती फुलं एकदम फुलं आलेलं गाईज, कसं ते बघू शकता एरियामध्ये.
हम्म.
आणि या साईडला चाललो आहे गाईज. रस्ता थोडा अवघड आहे, वाट आहे, त्याच्यामुळे ही वाटेने जाताना गाईज बघू शकता हे कसे असे झाडे का माहिती याला याला हे आलेलं आहे काटे वगैरे. आणि दिवाळीचे टायमिंग आहे, त्याच्यामुळे गाईज बघू शकता हे भजी बनवताना गाईज पाणी कुठून आणलं काय माहिती, एकदम लांबून खाली पाणी आहे तरी माणसासाठी काय सोय भजी वगैरे केलेली करताना गाईज बघू शकता मस्त आहे. या एवढा मोठा डोंगरावरती चढून गाईज भजी खाणं म्हणजे किती वेगळी गोष्ट, मस्त एकदम मजा येईल. आणि इथे Hiraja Baba चे दर्शन इथे होते गाईज, बघू शकता पूजा वगैरे इथे केली जाते मस्त एकदम. गाईज दर्शन वगैरे करून घेतलं आणि फोटो वगैरे काढून घेतला आणि बघू शकता इकडचे वातावरण गाईज.
हम्म.
आणि एकदम खाली दर्शन वगैरे झाले पूर्ण, आता हे खाली उतरणार आहे गाईज. आणि हे गाव आमचंच गाव आहे गाईज, बघू शकता असल्या एरियामध्ये राहतो गाईज.
हजूर काही ना सांगा.
गाईज हे बघा, हे रानकेळी काढताना इंद्राकडे हा कापतोय इथून एकदम मस्त. आणि बघू शकता या रानकेळी केळी आलेली बघू शकता किती मोठी आहे. ते काय काय इंद्र काढता किती एवढी मोठी केळी.
हो, देखा है.
आणि ह्या काढताना बघू शकता. आणि हे पूर्ण काढून झाल्यावर तुम्हाला दाखवतो एकदम मस्त. ह्या गावं काढताना उंच बघू शकता किती उंच आहे, हाईट किती याची. दादा काढतोय किती उंच बघू शकता. हा एवढीसा एवढीशी हाईट आहे फक्त. आणि हे बघा किती मोठं उंच आहे एकदम मस्त. आणि लहान पोरं बघताय गाईस बघू शकता, लहान लहान छोटे छोटे बच्चे.
बंद कर दे मैं.
मी रानकाडी रानकेळी खाता है, मस्त गोड लागत आहे. हे बघा औषधी आहे ते.
हा किती मस्त आहे गाईस, हे बघू शकता एकदम भारी एकदम. आणि ही इथून कापलेली बघू शकता, ही मोठी नाही का मागाशी दाखवलं कापलेली आहे एकदम मस्त. खायला या तुम्ही पण एकदम मस्त. ही छोटी पण खाते एकदम खा, हिला छोटी खाताना बघू शकता काही एकदम मस्त केळी रान केळीचे गाबा का खातानी एकदम भारी. किंवा नाही.